तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर चला मी आता आलो जस्ट कामावून, जस्ट घरातच बसलोय आणि व्हिडिओ बनवू लागलो. तर बघू अर्चना आज काय बनवणार आहे जेवायला. तर काय बनवणार आहे अर्चना जेवायला?
चिकनची भाजी. नमस्कार यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकनची भाजी. ते बघा, त्यासाठी मी इथे चिकन आणलेलं आहे आणि धुवून पण घेतले मी स्वच्छ. आणि हे बघा मसाला, मसाला बनवताना मी दाखवलं नाही तुम्हाला, कारण आमची इथे लाईट गेली होती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये काय काय टाकलंय, कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि अद्रक हे सगळं पेस्ट करून घेतलेलं आहे मी. तर आपण टाकू आता टोपामध्ये चिकन, म्हणजे चिकन आता आपण टाकू याच्यात थोडंसं तेल. चिकन त्याच्यातच फ्राय केलेलं आहे थोडंसं. आता घेऊ आपण थोडंसं त्याला वाफेवर शिजवून. चिकनला जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्याच्यामुळे मी थोडंसं वाफेवून घेणार आहे आणि लगेच भाजीला तडका देणार आहे. पटकन झटपट आपली चिकनची भाजी नक्कीच बघा आणि नवीन कोणी असतात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपलं बघा चिकन वाफेवरलं झालेलं आहे. घेऊ आता आपण दुसऱ्या पातेल्यात काढून. तर बघा मी टोप ठेवलेला आहे गॅसवर. घेऊ आता आपण तेल टाकून. तर बघा आपलं तेल पण तापलेलं आहे आणि इथं मी मसाला घेतलाय. हे मसाल्याचं नाव आहे एव्हरेस्ट लाल मसाला. तर हा मसाला मी अगोदर तेलामध्ये टाकणार आहे आणि नंतर हे मसाला मिक्सरमधून ग्राइंड केलेला त्याच्यात टाकणार आहे. बघा आपला मसाला टाकलाय, आता मी हा मसाला टाकते. बघा आपण सगळा मसाला टाकलेला आहे मिक्सर मधला. आता छान असं फ्राय करून घेऊया, तोपर्यंत मी याच्यावर एक प्लेट झाकते. तर आपला बस मसाला छान पैकी असं फ्राय झालेला आहे. घेऊ आपण आता त्याच्यामध्ये चिकन टाकून. हे बघा आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता घेऊ आपण याच्यामध्ये चिकन टाकून. टाकू आता आपण चिकन. तर बघा आपलं चिकन पण टाकून झालेलं आहे. तर बघू आता आपण 5 मिनिटांनी भाजी झाल्यावर.
ठीक ना भाजी अर्चना?
5 मिनिटं.
अजून 5 मिनिटं. अरे भूक लागली माणसाला. आता किती वाजलेत? 8:30, 8 वाजलेत.
8 वाजलेत. किती लवकर स्वयंपाक केलाय मी आज माहितीये का. भाकरी पण झाल्या, ते बघा इकडे भात पण झालेला आहे.
अच्छा, इकडे भात केला. भाकरी कुठल्या केल्यात?
भाकरी बाजरीच्या केल्या, हे बघा बाजरीच्या भाकरी.
अरे वा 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 वा, मस्त बाजरीच्या भाकरी केल्यात गड्या आज.
आता झाला, आता फक्त थोडीशी उकळी फुटली की भाजी झाली.
बर,
तर बघा आपली भाजी झालेली आहे. तर बघा बहिणीनो भावांनो, कशी तरी आलेली आहे भाजीला. चिकनची भाजी झालेली आहे आपली. तुम्हाला चिकन दाखवते मी. हे बघा, हा किती छान आहे. तर घेतो आता आम्ही पण पटापटा जेवण करून, तुम्ही पण घ्या जेवण करून. तर पटापटा अर्चना ताईला सपोर्ट करा. नवीन कोणी असताना तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा आहे कमेंट मध्ये नक्की सांगा आणि ह्या घरगुती चॅनलला सपोर्ट करा. तर घेतो आता आम्ही जेवण करून, तुम्ही पण घ्या जेवण करून आणि कमेंट मध्ये नक्की सांगा की आमची चिकनची भाजी कशी आहे.